नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोवरील संशयाने पछाडला, बायकोचा जीव घेऊन संपवली स्वतःची जीवनयात्रा. ही घटना जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असून लक्ष्मीबाई यांचे तारापूर येथील गोपाल सत्तरसिंग बारेला या तरुणासोबत 1.5 वर्षापूर्वी लग्न झाले होते. लग्नानंतर जवळपास 3 महिने गोपाल हा गावातच राहत होता. गावामध्ये त्याला कोणताही कामधंदा नव्हता. कामधंदा नसलेल्या गोपालचे लक्ष्मीबाईसोबत लग्न झाले होते. त्यानंतर लग्नानंतर बरेच दिवस तो रिकामा राहिल्यानंतर गोपालने कामधंद्यासाठी गुजरातला जाण्याचे ठरवले. त्यानंतर तो कामधंदा करण्यासाठी गुजरातला एकटाच निघाला. त्या कालावधीमध्ये त्याची बायको लक्ष्मीबाई ही एकटीच तळोदे या गावी राहत होती. गोपाल हा सुमारे 1 वर्ष गुजरातला काम केल्यानंतर त्याला आपल्या गावी येण्याची ओढ लागली. तो पुन्हा आपल्या गावी आपली बायको लक्ष्मीबाईसोबत मजुरी करण्याकरिता आला. तो गुजरातला असताना तिकडे तो एकटाच होता. इकडे गावी त्याची बायको लक्ष्मीबाई राहत होती. या कालावधीत त्याला आपल्या बायकोच्या चारित्र्यावर संशय येऊ लागला. आपल्या गावी आल्यानंतर आपल्या बायकोच्या चारित्र्याचा संशय त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. दोघेही पती पत्नी सोबतच शेतात मजुरी करण्यासाठी जाऊ लागले. मात्र तरी त्याच्या मनातील संशय काही त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. त्यामुळे तो आपली बायको लक्ष्मीबाईला अश्लील शिवीगाळ करू लागला व त्यामध्येच तिला मारहाणही करू लागला. त्यातून त्या दोघा नवरा बायकोमध्ये वादाची ठिणगी पडू लागली. त्यातूनच तो आपल्या बायकोला जीवे मारण्याचीही धमकी देऊ लागला. 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 5 वाजण्याच्या सुमारास ज्या शेतामध्ये गोपाल आणि त्याची बायको लक्ष्मीबाई कामाला जात होती, त्याच शेतात गोपालचा साडभाऊ आणि त्याची पत्नी लीलाबाई असे दोघेही गेले असताना त्या दोघांचेही मृतदेह त्यांना तिथे आढळून आले. शेतातील एका खोलीमध्ये गोपाल हा गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला, तर त्याची बायको लक्ष्मीबाई हिच्या गळ्याला दोरी बांधलेली दिसून आली. तसेच तिच्या तोंडाला कापडाचा बोळा लावलेला दिसून आला. मरण पावलेल्या लक्ष्मीबाईच्या नाकासह ओठाला आणि उजव्या हाताच्या अंगठ्याला जखमा दिसून येत होत्या.
याचा अर्थ असा की घटनेच्या दरम्यान त्या दोघा नवरा बायकोमध्ये झटापट झाली असावी. या घटनेची माहिती तेथील शेतमालक शिवाजी पाटील यांना देण्यात आली. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती मेहुणबारे पोलीस स्टेशनला कळविली असता मेहुणबारे पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलीस पथकाने घटनास्थळ व मृतदेहाची पाहणी केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी चाळीसगाव रुग्णालयामध्ये पाठवून देण्यात आले. सुरुवातीला या घटनेच्या प्रकरणी शेतमालक शिवाजी पाटील यांनी दिलेल्या खबरीनुसार मेहुणबारे पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. या अकस्मात मृत्यूच्या चौकशी व तपासाअंती लक्ष्मीबाईचा खुनाचा तसेच गोपालने केलेल्या आत्महत्या प्रकरणी मेहुणबारे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. मयताच्या नातेवाईकांनी दिलेल्या जबाबानुसार अकस्मात मृत्यूचा तपास व आधीचे अवलोकन केले असता असे आढळून आले की मयत गोपाल हा त्याची बायको लक्ष्मीबाईच्या चारित्र्यावर संशय घेत होता व त्या संशयातूनच तो तिला अश्लील शिवीगाळ करून मारहाणही करीत असे. मयत लक्ष्मीबाईच्या चारित्र्यावर संशय तो घेत होता. तिचा पती गोपाल याने तिच्या तोंडात कापडाचा बोळा कोचून दोरीने गळफास घेत तिला जीवे ठार करून स्वतः गळफास घेत आत्महत्या केली. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.